नमस्कार मित्रांनो, मी दीप्तेश केळुसकर पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या कोकणातलो माणूस यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज असा सोमवार आणि माका आता सुट्टी, त्यामुळे निमित्त मी आता इलय घराक माझ्या केळूसला. ह्या तुमका दिसता आता आमच्या केळूसमधली तारादेवी मंदिर हा आणि तुमका दिसता ती या सायडीक ही माझी शाळा असा, पहिली ते पाचवी, आणि खाली असा ती पाचवी ते दहावी, म्हणजे सहावी ते दहावीपर्यंत शाळा असा. तर आजचो व्लॉग सगळ्यात महत्त्वपूर्ण असतलो होतो असा. तर आता आम्ही जातो, मी आणि माझी मम्मी. त्या साईड तुम्ही बघू शकताय, मम्मी पण त्या साईड आणि आमचो कुत्रो आहे जॉकलो पण असा. तर इलो आम्ही टायकुळ्याची भाजी काढू. तर पावसाळ्यात सगळ्यात पौष्टिक भाजी म्हणून ज्याची गणना केली जाते ती म्हणजे टायकुळ्याची भाजी. ही कोकणातल्या लोकांकाच माहीत असला टायकुळ म्हणजे काय तो. मग आम्ही टायकुळ्याची भाजी काढू गेलो होय. मम्मी ते टायकुळ्याची भाजी काढता, तुम्ही बघू शकताय. आणि टायकुळ्याची भाजी कशी काढली आता आणि कसं टायकुळ्याची भाजी बनवतात हे तुमका या आजच्या व्हिडिओत बघूक भेटतात. मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास माझ्या कोकणातलो माणूस या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मग जाऊया तर आपण आधी टायकुळ्याची भाजी काढू आणि कशी काढली आता हे तुमका मम्मी सांगितात. हे बघा, तुम्ही बघू शकता आमचं जॉकलो पण आमच्याबरोबर टायकुळ्याची भाजी काढू गेलो. तर मम्मी यासाठी बघा टायकुळ्याची भाजी काढता असा. ह्यो काय काय इलो?
हा?
जॉकलो.
जॉकलो मम्मी कशी टायकुळ्याची भाजी काढता ती बघण्यासाठी.
एवढी पुरे?
नाही नाही नाही, आणखी हवी रे. एक मुठीची तरी भाजी होऊ हवी ना.
खूप आहे.
हा, एक मुठीची भाजी झाली की ना, तर त्यात कांदो खोबरा घातला ना, तर ती व्यवस्थित भाजी होतली. नुसती भाजी करायची नाही का, चव लागत ना. त्याच्यात कांदो, खोबरा, मीठ, मिरची असं सगळं साहित्य घातला तर भाजी ती चविष्ट लागता.
तर मंडळी, हे तुम्ही बघू पण शकताय, खूप आमच्याकडे टायकुळ्याची भाजी आहे. जास्त करून ही रस्त्याच्या कडेक किंवा अशी या ठिकाणी तुमका भेटतात बघूक टायकुळ्याची भाजी. हे बघा. आणि आता टायकुळ्याची भाजी काढू माझी बहीण पूजा पण येली आहे. तर आता टायकुळ्याची भाजी काढता काय नाही तर माका माहीत नाही, पण हल्लीच आमचा या तारादेवीचा मंदिर रंगवला असा. कसा वाटला अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आमच्या घरापासून जवळजवळ 4-5 फूट अंतरावर ह्या देऊळ असा. कसा वाटला अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आमच्या तारादेवी मंदिर. तर मंडळी, फायनली भाजी काढून झाली आहे सगळी. ही मम्मीने काढल्या ना, त्याची डेट बीट घराकडे जाऊन काढीत आणि नंतर भाजी कशा प्रकारे केली जातात टायकुळ्याची भाजी, हे तुमका नंतर मम्मी या व्हिडिओ दाखयत आणि बघूक भेटात. मग चला तर आता आम्ही आमच्या घराकडे जाऊया. चल.
चला या.
ते टायकुळो
खूप राजा ह्यो, खूप झालो ह्यो. ह्याचीच भाजी केली ना तर बरी इतकी बरी होतली. त्यात इतको कांदो घालू गयो, नाही म्हटलं तरी अर्ध नारळ घालू गो, तर ती भाजी चविष्ट लागतली आणि चांगली लागतली. तू म्हणशील जास्त ही पालो आणि खोबरं आणि कांदो कमी असतो तर त्या भाजीत चव लागत नाही. आणि चवीनुसार थोडीशी साखर घालू हवी की भाजी A1 आणि सुंदर चपाती बरोबर खायची.
तर मंडळी मगाशी भाजी करूच्या आधीच मम्मीन माझ्या म्हणजे आईन माझ्या रेसिपी तुमका सांगल्या रस्त्यार असताना. तर आता कशी भाजी बनवतात या तुमका प्रत्यक्ष दाखवतात. ही बघा मम्मी भाजी सुटी करता आणि आमचो जॉकलो पण आहे घरातच असता, तो पण बघा तो सुटी भाजी करता ती बघता. मग आता बघूया मम्मीकडनंच बघूया आता भाजी कशी सुटी करतात. तर तुम्ही बघू शकताय टायकुळ्याची आम्ही दुपारी भाजी काढून आणलेली, ही आता मम्मी सुटी करता. त्याची फक्त पानं घेऊन यासाठी डेट काढता. तर मम्मी भाजी कशी कशा खाऊ गोई?
कसं खाऊ कोई ना, आधी ती भाजी, हा आधी ती भाजी आपण कशी पण काढतो, फक्त ओढतो पाना बिना, त्याच्यावर डेट असतो.
हां हां हां
ती आधी पहिली भाजी काढल्यानंतर ती पूर्ण आधी साफ करू हवी. साफ केल्यानंतर ती पूर्ण धुवू हवी. हा, आणि ही आपल्या गावची, म्हणजे गावचीच नाही, कोकणातली ही भाजी एकदम सगळ्यात फेमस भाजी.
कोकणातली
पावसाळ्याच्या टायमिंगात ही भाजी उगावतात.
हां,
हा, आणि ती भाजी इतकी चविष्ट असतात. ते जेव्हा ती पावसाळा झाल्यानंतर जी पाना त्याची असतात की नाही, ती भाजी खाऊ गेली टायकुळ्याच्या तर ती आंबट लागतात, कारण ती नंतर जून झालेली असतात.
म्हणजे ही आता कोवळी आता.
हा, ही आता कोवळी भाजी. ह्या ऋतूतली भाजी अवश्य खाऊची माणसान आठवड्यातून एकदा तरी, एवढी ती पौष्टिक भाजी असतात.
तर मंडळी आता मम्मी या सांगतात, जॉकलो सुद्धा बघा समोर बसून ऐकता ती काय सांगता टायकुळ्या भाजीचा.
भाजी करूया. भाजी काय तू खाऊ तुका चपाती बनवच्यो, तर कुकर लावचो आता हिला काही नाही. बस बाबू, बाबू जा जा बाबू, बस रे.
तो चाललो जातोस जातोस बाहेर जातो,
ए सोना बस रे.
जा बाहेर जा जा. तर मंडळी बघा ऐकान घेतलं आणि आता तो बाहेर चाललो. तर आता आम्ही आता भाजी करूया, मम्मी करतात आता बघूया भाजी कशी करतात ती. तर मंडळी तुम्ही बघा फायनली आता आईन टायकुळ्याची भाजी साफ केल्या ना, त्यासाठी टायकुळ्याचे जे देठ होते ते पण काढून घेतल्यान. आता पुढे काय करतात ते बघूया आता.
आता चला या, आता आपण भाजी स्वच्छ धुवूया.
खय खय हा तू हा ओके.
हा, आता तुका मारला
किती पाण्यात धुवून घेऊची असतात?
नाही नाही, दोन दोन पाणी खूप झाले. काय मातीतली भाजी नाही ना, आपण मुळा काढत ना, वरची वरची पाना काढतो ना, त्यामुळे काय मातीचा प्रश्न येणार ना. पण दोन पाण्यात धुतली तरी भाजी स्वच्छ होता, समजलं का? पण पाणी व्यवस्थित धुतलं आणि पाणी नितळून टाकायचा.
आणि पिळून घट्ट घ्यायची, कारण यात जास्त आपण पाणी घालायचा नाही.
हे देठ काढूची रवली.
नको, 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 नको.
तर आता भाजीसुद्धा स्वच्छ पाण्यान स्वच्छ धुवून घेतलेली असा. आता ती मम्मी चिरीत भाजी, मग चिरूची लागतली ना?
हा, चिरूक हवी. का भाजी चिरूक हवी, मिरची चिरूक हवी, कांदो चिरूक हवयो, खोबरा किसूक हव्या, या सगळं करूकच आहे. भाजीचं साहित्य आता घालूकच हवं ना.
स्वच्छ भाजी धुवून झालेली असा. आता ती आडाळ्यावर चिरता मम्मी. खूप जातली भाजी.
नाही, आळता भाजी, त्यामुळे तशी भाजी अजिबात वाढायची नाही. ही आता आपण भाजी चिरतो की नाही, दिसता भरपूर हा. ती बरोबर चौघांका की नाही बरोबर जाते, अजिबात वाढायची नाही. <laughs> हा. आता तुम्ही बघा, भाजी पूर्ण सुटी झालेली आहे, म्हणजे चिरून बारीक झालेली असा.
तर मंडळी, तुम्ही बघू शकताय, पूर्ण भाजी बारीक चिरून मम्मीन ठेवलेला.
चिरलेली असा.
आता ती कांदो कापता.
नाही म्हटले तरी ह्या भाजी चार तरी कांदे घालूक हवे. जेव्हा तुम्ही कांदो घालतलास, व्यवस्थित खोबरा घालतलास, तेव्हाच ह्या भाजीत चव आणि व्यवस्थित भाजी लागतली. कांदो खोबरं कमी पडता नाही, त्यामुळे चार तर कांदे भाजीत पडाकच हवे. आणखी नाही म्हटले तरी दोन मिरची खूप झाले, कारण ती भाजी थोडी आळता, म्हणजे या ह्याच्यात दोन मिरची खूप झाले, जास्त तिखट नको असतं.
चिरलं.
हां, या भाजी कधी फोडणी द्यायची नाही. भाजी कुठल्याच, मुळ्याची भाजी असो, लाल भाजी असो, कुठलीही हिरवी भाजी फोडणी मेन द्यायची नाही.
ती भाजी वाफेरच शिजवची असता. कांदो म्हणा, मिरची म्हणा, ही घालून डायरेक्ट वाफेर शिजवायची, जेणेकरून त्या भाजीत पाणी असता नाही. आणि वाफेर जेव्हा तुम्ही शिजवतालाच भाजी, तेव्हा त्या भाजीची चव, तिची शिजलेली ह्या चव आणखी ह्या म्हणजे शिजता बारीक, थोडक्यात म्हणजे काय, शिजता बारीक, चव व्यवस्थित लागता. आणि जर तुम्ही पाणी घातलास त्या भाजीत तर ती भाजी आळता आणि ती चवीक चांगली लागणार नाही.
तर मंडळी तुम्ही बघू शकता ह्याच्यातच सगळा मम्मीन कांदो आणि हे तुम्हाला मिरची दिसतं ते बारीक चिरून घेतलेला. मगाशी तिने बोलली काय ता वाफेर शिजवचा असा त्याच्यामुळे.
आता बघा पूर्ण भाजी फक्त चिरली त्यात कांदो मिरची घालून आता ती फक्त वाफेर ठेवतलं. आणि खोबरं जरा जादा म्हणजे अर्धी पळा तरी खोबरा हव्या. झाली ही भाजी. फोडणी ठेवची नाही, फक्त अशी शिजवायची. मीठ
पाणी घातलेलं आहे त्याच्यात
नाही, नुसती भाजी ठेवलेली आहे. आता त्या भाजी फक्त मीठ घालायचा आणि भाजी शिजल्यावर त्यात खोबरा आणि खोबऱ्यानंतर थोडा तेल घालायचा. तेलामुळे भाजी चवीकडे चांगली लागतात. फक्त जरा तेल घालायचा, जास्त नाही. शिजल्यावर
आता इथं काय साखर
आणि थोडी शिजल्यानंतर अर्धी शिजत येईल नाही का मग साखर जरा घालायची.
साखर कशासाठी?
जरा चवी चांगली लागतात. मग सांगते का, खोबरा, थोडी साखर, थोडा मीठ घातल्यानंतर भाजी चव चांगली येतात.
त्याच्यात झाकण नाही ठेवत?
अरे बाबा, झाकणी ठेवायची नाही भाजीवर. भाजीवर झाकणी ठेवली तर भाजीची ती वाफ त्याच्यात दबली जातात आणि जरा तुरटपणा लागता. म्हणजे उघडी ठेवल्यानंतर नंतर झाकण ठेवायचा.
हां
हां, आधी नाही, नंतर.
तर आता खोबरा पण मम्मीन किसून घेतलेला असा आणि भाजी आपली रेडी होत असा, वाफेवर शिजता भाजी.
थोडा तेल, आधी थोडा तेल. हे बघ, खोबऱ्याच्या आधी थोडासा तेल घालायचा, त्यामुळे भाजी चव चांगली येतात.
आणि आता काय तेल
आणि ती चांगली परतल्यावर, भाजी तेलात चांगली अशी परतल्यावर त्याच्यानंतर खोबरा घालायचा की आपली भाजी टायकुळ्याची तयार झाली.
तर तेल पण घातलेलं असा.
आणि ती शक्यतो चपातीबरोबर खायची. टायकुळ्याची भाजी चपातीबरोबर चांगली लागते.
तर आता खोबरा घालतले.
हां, आता हे टाकायच्यावर आता खोबरा.
तर आता खोबरा किसून घेतलेला, तर आपण आता घातलेला. आमचा मनी पण बघा काही वर चढला फ्रीजवर. आणि हो हो
ते वाटला माशी.
कोणा मनी?
हा हा, त्यामुळे त्या मणी वरती चढला.
तर आता खोबरा पण मम्मीने घातल्यान, आता ढवळत ना परत?
हो तर ढवळ होईल, ढवळल्याशिवाय भाजीत लागतला कसा पूर्ण सगळं मटेरियल. आता तुम्ही बघू शकता भाजी तयार झालेली आहे. तेव्हा रात्री आमच्याजवळ जेवायला या.
सगळे इले तर देव भाजी पुराची नाही ती.
नाही, आज थोडे या, परत 8 दिवसांनी परत भाजी करूया.
तो टायको सोडतो.
नाही, जून जुलैपर्यंत टायकुळा असतो.
तर मंडळी, आता फायनली पावसाळ्यातली टायकुळ्याची भाजी रेडी झालेली असा, मम्मीन बनवून रेडी केलेली असा. कशी वाटली आणि तुम्ही पण घरी अवश्य करून बघा आणि कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जर माझ्या काय झाला,
मी वाट बघतोय कमेंटची.
हां, मम्मी वाट बघता कमेंटची, जी तुम्ही कमेंट करता त्याची. आवडल्यास माझ्या कोकणातलो माणूस यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटाया एखादो नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत भाजी खावा आणि मस्त रवा.